अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची मांडणी चर्चा आमची सुरूच राहील पण आमच्या हक्काचं आरक्षण पाहिजे मनोज जरांगे पाटील यांचं वक्तव्य गिरीश महाजनांशी चर्चा झाली मी वेळ देणार नाही चर्चेतून मार्ग निघतो चर्चा आमची सुरूच राहील आम्हाला आमच्या हक्काचं आरक्षण पाहिजे साहेबांना एवढ्या काय म्हणजेच वेळेस मला सांगा की आता चर्चा नको निर्णय असा या मुद्द्यावर तुम्ही ठाम राहिलात का आहात का नाही चर्चा हो चर्चातून मार्ग निघतो चर्चा सुरू राहील त्याबद्दल काय अडचण नाही पण आम्ही नाही थांबतो आम्ही आम्हाला आरक्षण पाहिजे आमच्या हक्काच आहे ते आम्हाला पाहिजे तुम्ही असं चर्चा करू देता ना मला असंच आम्ही ज्या ढकलीत राहताल पुढं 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 थोडा वेळ द्या आमचं करा तम करा वेळ नाही मिळत एक शब्द तुम्ही महाराष्ट्राला सांगणार आहात त्या एका शब्दावर सरकार अडलेला आहे का आणि त्या संदर्भात तुम्ही सरकारशी चर्चा केली होती का तुमचा एक शब्द राहिला चर्चा केली रोज त्याच्यावर चालू आहे आता म्हणलं चालू होत माझे साहेबाचाही फोन होता काय करायला लागेल तुमचे शब्द आहेत माझे साहेब तुमचे शब्द आहेत आम्ही तुम्हाला कधीही वापस पाठवलं नाही तुमचा सन्मान केला मुख्यमंत्र्यांचा केला दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा केला आम्ही तुम्हाला कधीही वापस पाठवलं नाही तुमचा सन्मानच घ्या प्रत्येक वेळी महाजन साहेबांनीच अगोदर सांगितलं होतं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्याच्या माध्यमातून की आम्हाला तीस दिवसाचा वेळ द्या हे महाजन साहेबाचे शब्द आहेत तुम्ही म्हणताय चार दिवस म्हणजे आम्ही चार दिवसात कायदा नाही पारित होणार तुमच्या मागणीप्रमाण आम्हाला आधार घ्यावा लागेल नोंदी सापडायला आम्हाला ते पटलं नोंदी सापडायला लागत्या कायदा पारित करणार आधार लागल तुम्ही तीस दिवस मागितले आम्ही चाळीस दिवस हेच महाजन साहेब शब्द का कायदा पारित तु हेच महाजन साहेबाचे शब्द आहेत सगळे गुन्हे मागा घेऊन आतापर्यंत घेतले का राज्यातले नाही आता उगाच जवळ आल्यावर चर्चेत गुंतून ठेवायचं आणि काहीतरी विषय एकीकडच न्यायचा पुढं आणखी थोडा वेळ देतात <coughs> नाही बेधडा धडा निर्भीड बिंधास मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह